नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात एकजूट महाराष्ट्र न्यूज. आज महाराष्ट्राच्या आणि भारताच्या राजकारणात एक धक्कादायक आणि दुःखद बातमी समोर आली आहे. आज दिनांक 28/1/2026 रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि वरिष्ठ राजकीय नेते अजित अनंतराव पवार यांचे एका विमान अपघातात निधन झाले आहे. अजित पवार यांचा जन्म 22 जुलै 1959 रोजी अहमदनगर म्हणजेच आताचे अहिल्यानगर जिल्ह्यातील देवळाली प्रवरा येथे झाले. त्यांचे कुटुंब राजकीय पार्श्वभूमीचे होते. शरद पवार यांचे ते पुतणे होत. त्यांच्या आईवडिलांकडून त्यांनी लहानपणापासूनच सामाजिक समस्या आणि शेतकरी वर्गाच्या अडीअडचणींचे निरीक्षण केले आणि त्यातूनच त्यांच्या राजकीय विचारांची बीजं रोवली गेली. अजित पवार यांनी 1982 साली सहकार चळवळीतील एक लहान पदवीच्या पद्धतीने आपले राजकीय जीवन सुरू केले, जेथे त्यांनी साखर कारखान्याच्या सहकारी संचालन मंडळात पदभार स्वीकारला. त्यानंतर त्यांनी पुणे जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून 16 वर्षे सेवा बजावली, ज्यामुळे त्यांना स्थिर राजकीय आणि सामाजिक कार्य करण्याची संधी मिळाली. 1991 साली अजित पवार यांनी बारामती मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य म्हणून निवडणूक जिंकली. पुढील दशकांमध्ये ते सतत निवडून आले आहेत. ते सहा वेळा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून राहिले आहेत. ते महाराष्ट्राच्या इतिहासात त्यांनी सर्वात जास्त वेळा उपमुख्यमंत्री राहण्याचा विक्रम केला आहे. अजित पवार यांनी विविध विभागांच्या खात्याचे मंत्री म्हणूनही चांगले कार्य करून आपल्या कामाचा ठसा उमटवला आहे. त्यात अर्थ आणि नियोजन, जलसंपदा, ऊर्जा, ग्रामीण विकास, उत्पाद कर म्हणजेच टेस्ट एक्साईज यांचा समावेश आहे. त्यांनी राज्याचा अर्थसंकल्प मांडण्याची जबाबदारी अनेकदा पुस्तकी केली आहे. त्यामुळे ते आर्थिक नियोजन आणि प्रशासकीय कौशल्यासाठी ओळखले जात असत. अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक प्रमुख नेते होते. 2030मध्ये पक्षात झालेल्या गटवळणीनंतर त्यांनी स्वतःच्या गटाचे नेतृत्व केले आणि त्यांचे गट राष्ट्रीय पक्षाचे मान्यताप्राप्त म्हणून ओळखले गेले. यासाठी भारतीय निर्वाचन आयोगाने 2024मध्ये त्यांच्या गटाला पक्षाचे नाव आणि चिन्ह घड्याळ परत दिले. या काळात त्यांनी सरकारामध्ये विविध महत्त्वाचे स्थान राखले. महाविकास आघाडी सरकारपासून ते शिंदे भाजप युतीपर्यंत त्यांच्या राजकीय निर्णयांनी महाराष्ट्राच्या सत्ताकारणात मोठे बदल घडविले. अजित पवार यांची पत्नी सुनेत्रा पवार आणि त्यांना दोन पुत्र जय आणि पार्थ आहेत. राजकारणाबाहेर ते शेतकरी आणि समाजहिताच्या कार्यातही गुंतले होते. त्यांच्या समर्थकांमध्ये त्यांना दादा या नावाने आदरयुक्त संबोधित केले जायचे. आज सकाळी त्यांच्या चार्टर विमानाने बारामतीत लँडिंग करताना अपघात झाला.
ज्यात त्यांनी आपले प्राण गमावले. या दुर्घटनेत त्यांच्यासह आणखी सहा लोकांचा मृत्यू झाला. या घटनेने महाराष्ट्रातून पूर्णपणे शोककळा पसरली आहे. अपघाताचे कारण अद्याप चौकशी अंतर्गत असून पुढील तपशिलांची वाट पाहिली जात आहे. अजित पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अनुभवसंपन्न, प्रभावी आणि व्यवस्थापकीयदृष्ट्या सक्षम नेते होते. त्यांच्या निधनाने राज्याच्या राजकारणात आणि जनतेला एक मोठा शोक झाला असून कधीही भरून न येणारी हानी झाली आहे. त्यांना एकजूट महाराष्ट्र न्यूजतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.